Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला पातळ पोह्यांचा चिवडा बनवून दाखवणार आहे. त्यासाठी इथे आपण आधी पोहे छान चाळून घेणार आहोत. इथे मी तुम्हाला दाखवणार आहे की हे पोहे किती पातळ आहेत ते एकदम छान असे पातळ कागदी पोहे हे मी आणलेले आहेत आणि इथे आपण अर्धा किलो पोह्यांचा चिवडा करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी थोडे थोडे करून आपण चाळणीमध्ये पोहे घेणार आहोत आणि ते व्यवस्थित चाळणार आहोत. म्हणजे खराब जो कचरा आहे, बारीक चुरा आहे तो यामधनं व्यवस्थित छान चाळला जाईल. आणि चाळल्यानंतर देखील पुन्हा एकदा हाताने वर खाली करून कुठे काही कचरा, घाण, काड्या वगैरे आहेत का तर ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून सर्व पोहे चाळून घेतलेले आहे. त्यानंतर इथे आपण एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी इथे मी धने जिरे घेतले, साखर घेतली, मीठ घेतले, थोडंसं लिंबू सत्व आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. तुम्ही लिंबू सत्वाच्या ऐवजी आमचूर पावडर देखील थोडीशी वापरू शकतात. तर इथे बघा मी धने जिरे टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी दोन ते तीन चमचे साखर, चवीपुरतं मीठ, थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठामुळे तुमचा हा चिवडा आहे ना एकदम छान चटकदार असा चवीचा होणार आहे. त्यामुळे तुम्ही टाकून बघा जर कधी याआधी टाकलं नसेल तर. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला जर माझ्या पद्धतीने पातळ पोह्यांचा चिवडा करायचा असेल तर नक्कीच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आणि आजच्या चिवड्याची खासियत ही आहे की अगदी कमी तेलात हा चिवडा आपण इथे बनवलेला आहे. तर अगदी थोडं थोडं तेल वापरून आपण कमी तेलामध्ये हा चिवडा बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि आवडल्यास चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून सबस्क्राईब केलेलं नाही चॅनल त्यांनी जरूर सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल तर नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. तर इथे बघा मी आधी एक पळीभर तेल टाकून घेतलेलं आहे. आपल्या कॅनमध्ये जी पळी असते तेलाची तेवढी पळीभर मी इथे तेल टाकलेलं आहे. त्यामध्येच मी थोडी हळद टाकणार आहे. आपण जे पोहे नुसते भाजून घेतो ना त्याऐवजी आपण इथे हा बदल करून बघा की थोडंसं तेल आणि त्यामध्ये थोडी हळद टाकून हे पोहे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. नुसते पोहे पांढरे भाजून घेण्यापेक्षा असे हळदीच्या तेलामध्ये भाजल्याने हळद या पोह्यांना सर्व बाजूंनी लागते, म्हणजे कुठे लागली कुठे नाही लागली. तर आपण नेहमी कसं करतो की सर्व पोहे भाजून घेतो, त्यानंतर त्यावर शेंगदाणे तळून टाकतो, खोबरं तळून टाकतो आणि नंतर वरून हे तिखट, हळद, मसाला हे जे तेलामध्ये कालवून आपण टाकतो आणि मग त्याचे गोळे होतात, कुठे ते व्यवस्थित चिवड्याला लागतात, कुठे लागत नाहीत आणि मध्येच असे कुठे खोबऱ्याला, शेंगदाण्याला, कढीपत्त्याला किंवा मक्याच्या पोह्याला चिटकून बसतात. तर ते आपल्याला इथे बिलकुलही होणार नाहीये. आणि आपण थोडे थोडं करून बघा, इथे थोडं थोडं तेल आणि थोडी हळद टाकून अशा पद्धतीने नुसते पोहे भाजण्यापेक्षा असे तेलाच्या तेलामध्येच हळद टाकून हळदीच्या तेलामध्ये हे पोहे भाजायचे आहे. त्यामुळे सर्व बा सर्व पोह्यांना व्यवस्थित पिवळा रंग येतो आणि चिवडा देखील एकदम छान होतो आणि आपले पोहे देखील भाजले जातात. तर बघा इथे तुम्ही कलर बघू शकतात आणि मध्ये मध्ये असे हाताने देखील तुम्ही खालीवर करायचे आहे, त्यामुळे पोह्यांचा चुरा होत नाही, पोहे तुटत नाही. तर इथे बघा व्यवस्थित प्रत्येक एकेका पोह्याला छान असा पिवळा रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकतात. तर ही बॅच आता आपण व्यवस्थित तुम्हाला दाखवते. अशी छान हातावर कुस्करून बघायची, बघा कसे छान कुस्करले गेलेले आहेत पोहे. तर इथे ही मी मोठ्या टोपल्यामध्ये काढून घेणार आहे. तर आधी ही एक बॅच काढल्यानंतर काय करायचं आहे, आपण जो मसाला तयार करून घेतलेला आहे ना तो इथे टाकून घ्यायचा आहे थोडासा.
या गरम पोह्यांवरती. तर अशा पद्धतीने स्प्रिंकल करून घ्यायचा आहे हा सर्व मसाला. तर थोडा मसाला टाकायचा आहे आणि बाकीचा आपण तसंच ठेवणार आहोत. तर आपण यानंतर पुढची बॅच भाजून घेणार आहोत. त्यासाठी पण बघा तुम्ही, मी इथे पळीने एक पळी तेल टाकलेलं आहे, हळद टाकलेली आहे. तर ही हळद थोडीशी याच्यामध्ये चांगली कालवून घ्यायची आहे, तेलामध्ये व्यवस्थित उलथण्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करायची आहे. आणि त्यानंतर इथे मी दुसरी बॅच देखील टाकून घेणार आहे. आणि तुम्ही दुसरी बॅच पण थोडे पोहे टाकायचे आणि मग भाजायचे, म्हणजे व्यवस्थित सर्व पोहे चांगल्या पद्धतीने भाजले जातात. आणि भाजण्याच्या आधी हे मी थोडेसे उन्हात देखील वाळवून घेतलेले आहेत, पण तरी छान कुरकुरीत राहण्यासाठी आपला पोह्याचा चिवडा व्यवस्थित आपण इथे भाजून सुद्धा घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मीडियम टू लो फ्लेमवर हे भाजायचे आहे, त्यामुळे आपले पोहे आकसत नाहीत, छान असे तसेच एकदम मस्त जसे आपण बाजारातून आणले तसेच राहतात आणि मस्त असा छान कुरकुरीत खुसखुशीत असा हा आपला चिवडा तयार होतो. तर इथे बघा दुसरी बॅच टाकल्यानंतर पण मी इथे हा जो पोह्याच्या चिवड्यासाठी जो मसाला केला आहे तो इथे टाकून घेणार आहे. याच पद्धतीने यावर मी तिसरी बॅच देखील टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर बघा तिसरी बॅच टाकल्यानंतर इथे मी बघा पुन्हा बघा तुम्ही एक पळीभर तेल टाकलेलं आहे, तेवढ्या तेलामध्येच मी इथे काजू आणि हे मनुके व्यवस्थित इथे छान असे मस्त आपण जसं भरपूर तेल टाकून त्यामध्ये तळून घेतो त्याप्रमाणे न करता थोड्या तेलामध्ये छान याला परतून घ्यायचं आहे. आणि थोड्याच वेळात तुम्ही बघू शकता तळल्यासारखे हे मस्त मनुके फुलून निघतात आणि आपले काजू देखील छान थोडेसं रंग बदललेपर्यंत आपण इथे तळून घ्यायचे. तुम्हाला अजून थोडे डार्क करायचे असतील तर तुम्ही करू शकतात. त्यानंतर इथे बघा एक जेवढे वाटीभर छोटी वाटीभर जेवढे शेंगदाणे घेतले होते मी अर्धा किलो पोह्याला, तर तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण पण तुमच्याकडे जर जास्त कमी आवडत असेल तर ते कमी जास्त करू शकतात. आणि ते देखील बघा इथे मी अगदी कमी तेलामध्ये परतून घेतलेले आहेत, तर ते देखील छान रंग बदलेपर्यंत छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्या तेलामध्ये परतवून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी अजून थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि हे खोबरं देखील आपण छान परतवून घेणार आहे. हे खोबरं मी आपल्या चिप्स करायच्या किसणीवरती किसून घेतलेलं आहे, त्यामुळे एकदम छान पातळ पातळ स्लाइस झालेले आहे त्याच्या. आणि हे देखील आलटून पलटून परतत राहायचं आहे, जर तसंच ठेवलं तर ते करपून जाईल. नंतर बघा इथे मी थोडंसं तेल अजून वाढवलेलं आहे आणि तेल आपलं इथे वाढवल्यानंतर यामध्ये कारण की आपल्याला मिरच्या तळायच्या आहेत म्हणून थोडंसं इथे जास्त तेल घेतलेलं आहे, एक दोन पळ्या जास्त तेल घेतलेलं आहे. तर व्यवस्थित ह्या मिरच्या देखील आपण इथे मस्त फ्राय करून घेणार आहोत या तेलामध्ये, छान आधी परतून घ्यायच्या आहेत. आणि या देखील लो टू मीडियम फ्लेमवर छान अशा त्यातलं मॉइश्चर पूर्ण जाईपर्यंत आणि त्या छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला इथे तळून घ्यायचं आहे. कारण की त्यातलं मॉइश्चर जर तसंच राहिलं तर आपला पोह्याचा चिवडा हा नरम पडेल थोड्या दिवसांनी किंवा एक दोन तीन तासांनी दुसऱ्या दिवशी, तर तो नरम पडू नये म्हणून ते व्यवस्थित आपण इथे तळून घ्यायचं आहे. आणि त्याच मिरचीमध्ये आपण इथे हे डाळवं टाकून घेणार आहोत. तर हे सर्व साहित्य जे आपण आधी छान फ्राय केलेलं होतं किंवा परतून घेतलेलं होतं ते इथे टाकून घेणार आहोत आणि सर्व परत एकत्र करून घेणार आहोत. आज हे पोह्याचा चिवडा करताना माझ्याकडे काही कढीपत्ता नव्हता, पण टेन्शन घ्यायचं काम नाही. सर्व चिवडा झाल्यानंतर तुम्ही कढीपत्ता देखील अशाच पद्धतीने छान कुरकुरीत थोड्या तेलात फ्राय करायचा आहे आणि वरतून टाकून घेऊ शकता. तर बघा इथे भांड्यामध्ये जो राहिलेला मसाला होता तो सर्व ह्या म चिवडामध्ये जे आपल्याला शेंगदाणे खोबरं टाकायचं आहे त्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे आणि सर्व कालवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये. तर हे सर्व साहित्य आपण ह्या पोह्यांवर टाकून घेणार आहोत. हे पोहे बघा तुम्ही, मी पहिली बॅच भाजली, त्यावर मसाला टाकला, नंतर दुसरी बॅच भाजून घेतली पोह्याची, त्यानंतर पुन्हा मसाला टाकला आणि तिसरी बॅच भाजल्यानंतर हे जे शेंगदाणे, खोबरं, डाळ्या आणि मनुके, म काजू हे सर्व साहित्य आहे आणि त्यातच मसाला आपण मिक्स केलेला आहे. तर हे अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. शेंगदाणे वगैरे थोडे गरम आहेत त्यामुळे मी आधी पहिल्यांदा उलथण्याने एकत्र करून घेणार आहे. तर नंतर आपण इथे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असा खालीवर करून व्यवस्थित सर्व पदार्थ मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे सर्वत्र हे शेंगदाणे, खोबरं हे जे आपण जिन्नस टाकले ते पोह्यामध्ये मिक्स होतील. आणि इथे तुम्ही जवळून बघू शकतात की अगदी कमी तेलामध्ये जवळजवळ आठ पळी तेल मला लागलं असेल, जवळजवळ तुम्ही बघू शकतात सात किंवा आठ पळ्या तेल. तर तेवढ्याच तेलामध्ये हा मस्त असा चिवडा तयार झालेला आहे. तर तुम्ही पण नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि कमी तेलात तयार होते त्यामुळे सर्वांना आवडेल. Thank you, धन्यवाद.